भूसंपादनाचा खर्च म्हणून तरतूद या ठिकाणी केलेली आहे आणि निश्चितपणाने तो मार्ग आमचे सहकार मंत्री वळसे पाटील साहेब यांच्या मतदारसंघातून जाणार आहे, याचा सुद्धा आनंद आम्हाला या निमित्तानं सभापती महोदय या ठिकाणी. आज अनुसूचित जाती आणि इतर मागास वर्ग यांच्या कल्याणासाठी सुद्धा भरीव तरतूद सभापती महोदय या ठिकाणी केलेली आहे, त्याबद्दल स्वागत करू. परंतु निश्चितपणानं आज राज्यामध्ये जे काय अनुसूचित केंद्रीय आश्रमशाळा आहेत, जे एकशे पासष्ट आश्रमशाळा आहेत, त्यांना सुद्धा अनुदान दिलं पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे खात आहे, त्यांनी सुद्धा एक बैठक त्या ठिकाणी घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीनुसार वेतन अनुदान द्यावं यासाठी तातडीनं प्रस्ताव मंत्रिमंडळाला सादर करण्याच्या सूचना सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळे तोही निर्णय तातडीनं झाला पाहिजे आणि या सगळ्या शिक्षक कर्मचाऱ्यांचं वेतन हे वेतन श्रेणीनुसार झालं पाहिजे अशी मागणी सुद्धा या माध्यमातून सभापती महोदय मी या ठिकाणी करतोय. आता सभापती महोदय शिक्षण विभागासाठी सुद्धा इथं भरीव अशी तरतूद ठेवलेली आहे, परंतु त्याच पद्धतीनं काही प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. आज गेले छप्पन दिवस झालं आझाद मैदानावरती राज्यातले शिक्षक कर्मचारी बसलेले आहेत की त्यांना पुढील वाढीव टप्पा दिला पाहिजे. प्रचलित धोरण होतं, तत्कालीन सरकारनं त्या ठिकाणी धोरण निश्चित केलेलं होतं की एखाद्या शाळेचं मूल्यांकन झालं, ती शाळा अनुदान पात्र ठरली तर पहिल्या वर्षी वीस टक्के, दुसऱ्या वर्षी चाळीस टक्के, तिसऱ्या वर्षी साठ टक्के, चौथ्या वर्षी ऐंशी टक्के आणि पाचव्या वर्षी शंभर टक्के असं अनुदान दिलं जाईल. त्या प्रमाणात हे अनुदान मिळत होतं. आज त्या शाळा शंभर टक्क्यावर आल्या, परंतु मध्यंतरी सरकार दुसरं आलं आणि त्यांनी हे धोरण बदललं, सरसकट वीस टक्के अनुदान द्यायचा निर्णय त्या ठिकाणी घेतला सभापती महोदय. परंतु आमची मागणी आहे सरकारला की ते धोरण पुन्हा आणलं पाहिजे आणि प्रचलित धोरणानुसार या सगळ्या ज्या शाळा आता वीस टक्के घेत आहेत, चाळीस टक्के घेत आहेत, साठ टक्के घेत आहेत, त्यांना पुढील वाढीव टप्पा हा एक जानेवारी चोवीस पासून दिला गेला पाहिजे आणि दरवर्षी टप्पा वाढीसाठी आंदोलन करण्याची गरज भासू नये यासाठी प्रचलित धोरणानुसार अनुदान सरकारनं देण्याचा निर्णय सुद्धा घेतला पाहिजे, ही सुद्धा मागणी सभापती महोदय या निमित्तानं आमची आहे. त्याचबरोबर सभापती महोदय आज शेवटच्या वर्गाची पटसंख्या ही निश्चित या वर्षीची धरावी यासाठी आपण सुद्धा पत्र दिलेलं आहे शिक्षण मंत्र्याकडे, आम्ही त्यासाठी सुद्धा पाठपुरावा करतोय. तोही निर्णय तातडीनं झाला तर अजून सुद्धा काही शाळा त्या ठिकाणी रोस्टर वाचून पटसंख्या वाचून त्यांचं मूल्यांकन होऊ शकलेलं नाही, त्या पात्र ठरलेल्या नाहीत. तेव्हा माझी या निमित्तानं सरकारला शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर साहेबांना विनंती आहे की आपण जो स्वयं अर्थशाही शाळा करण्याचा निर्णय घेतला तो रद्द करावा, मागे घ्यावा आणि अजून ज्या टप्प्यामुळं, ज्या रोस्टरमुळं, ज्या पटसंख्येमुळे शाळा अनुदान पात्र ठरलेल्या नाहीत त्यांना एक संधी द्यावी आणि या सगळ्या शाळांना अनुदान द्यावं या दृष्टिकोनातून सुद्धा निर्णय करावा अशी मागणी सभापती महोदय या निमित्ताने मी या ठिकाणी करतो.
दोन चला,
आणि शेवटच्या वाक्यावरती सभापती महोदय मी या ठिकाणी येतोय. आज निश्चितपणानं या ठिकाणी भरीव अशी तरतूद अमळनेरला तर झालेलीच आहे, पण इतर सुद्धा ठिकाणी मंगेश पाडगावकरांचं गाव आहे, ते कवितेचं गाव करण्याचं आपण ठरवलं, परंतु सभापती महोदय पुस्तकाचं गाव झालंय. महाबळेश्वर जेव्हा आपण पुस्तकाचं गाव केलेलं आहे, कवितेचं भिंगार गाव केलेलं आहे, तर त्या गाव करून जाहीर करून चालत नाही, तर त्या गावातले सगळे रस्ते सुद्धा चांगले झाले पाहिजेत, बाहेरून येणाऱ्या लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजेत. याही दृष्टीनं योग्य ती उपाययोजना सरकारनं करावी अशी विनंती करतो. आणि लोककल्याणासाठी, लोकहितासाठी, गोरगरिबांचं अश्रू पुसण्यासाठी सादर केलेला हा अर्थमंत्री माननीय नेते अजितदादा पवार साहेबांनी केलेला अर्थसंकल्प हा सर्वसामान्याला सोबत घेऊन आणि बारा बलुतेदार आणि सर्व जाती धर्माला पुरोगामी विचाराला पाठिंबा देणारा अर्थसंकल्प आज या ठिकाणी सादर केला, याचा एक शिक्षक आमदार या नात्यानं मला अभिमान आहे, आनंद आहे. आणि म्हणून मी सरकारचं, माननीय अजितदादा पवार साहेबांचं, मुख्यमंत्र्यांचं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अनिल परब साहेब, अनिल परब साहेब.